जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. गोड तुझे रूप, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचारोनी राही हृदयी माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सर्व सुख आहे. हे विठोबा, तुझ्या ठिकाणी माझे डोळे सदा सर्व काळ लागून राहोत. सर्व काळ माझे मनात प्रेम असू दे. हे माऊली, हाच वर मला दे. माझ्या हृदयात निरंतर वास करून राहावे. तुकाराम महाराज म्हणतात, दुसरे काही मी मागत नाही, कारण तुझ्या पायाजवळच मला सुख आहे. जय जय राम कृष्ण हरी.